पाच जून रोजी सायंकाळच्या सुमारास झालेल्या पहिल्याच पावसामुळे महानगरपालिकेचं पितळ उघडं पडलं आहे. नालेसफाईवर करोडो रुपये खर्च करून सुद्धा पाणी थेट रस्त्यावर येत असल्याने नालेसफाईबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. महानगरपालिकेनं नाशिक रोड परिसरात पाणी साचणारी चाळीसहून अधिक ठिकाणं शोधून काढली. एक तास झालेल्या मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले. अनेक झाडं कोसळल्यानं जीवितहानीसोबत अनेकांच्या वाहनांचं मोठं नुकसान झालंय. नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागानं पावसाळ्यात रस्त्यावर पाणी तुंबून शहर ठप्प होऊ नये यासाठी सहा विभागात शोध घेतला असता पाण्याचे तब्बल दोनशे नव्वद ब्लॅक स्पॉट शोधून काढले आहेत. या ब्लॅक स्पॉटवर पावसाळ्यात पाण्याचा निचरा करण्यासाठी बांधकाम विभागानं ॲक्शन प्लॅन तयार केला असून त्यावर काम सुरू केलं आहे. पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचणार नाही असा दावा महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडून केला जात आहे. नाशिक शहरात दरवर्षी पावसात रस्त्यावरच पावसाचं पाणी साचतं. त्यात भर म्हणजे भुयारी गटारीची क्षमता अपुरी असल्यानं अनेकदा गटारीचं पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं रस्त्याचं रूपांतर तळ्यात होतं. नाशिक रोडमधील मुख्य बाजारपेठ असलेल्या देवी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वास्को चौक, बिटको हॉस्पिटल याकडे जाणारा रस्ता, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उड्डाणपुलाखालील रस्त्यावरही पाणी साचण्याचा प्रकार वाढला आहे. अनेक ठिकाणी दुकानात व घरांमध्ये पाणी शिरत असल्यानं अनेकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सचिन आव्हाड, नाशिक.